नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या story time with tea या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग एक्कावन्न. मी शरयू. काय झाले होते मला काहीच कळत नव्हते. अशी कशी मिठी मारली मी मंदारला? आजचा ना दिवसच खराब. एकतर माझी इच्छा नसताना मला क्लायंटला भेटायला बाहेर जावे लागले. मी नाही सांगत होते, पण प्रत्येक वेळी नाहीचा पाढा लावून चालत नाही ना. एकतर तो मॅनेजर खार खाऊन असतो माझ्यावर. त्याला माझा नेमका काय प्रॉब्लेम आहे तेच कळत नाही मला. आधीच माझे मूड खराब होते आणि त्यात गाडी बंद पडली. बरं, त्या रस्त्याने पाहिजे तशी रहदारी नव्हती. कुणाला तरी मदत मागावी म्हणून गाडीला टेकून उभी होते. बाईकवर जाणारे दोघे जण थांबले सुद्धा, पण मला एकटीला पाहून अत्यंत घाणेरड्या भाषेत बोलत होते आणि हसतही होते. मला एवढा संताप आला, मी दिली एकाच्या गालात ठेवून. बाई म्हणजे वाटते काय या मुलांना? काहीही ऐकून घ्यायचं नाही. ऐकून घेतलं की यांची हिंमत आणखीनच वाढणार. तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उगारण्याची? तो रागात माझ्याकडे बघत ओरडला. तुझी हिंमत कशी झाली मला काहीही बोलण्याची? मी त्याला तेवढ्याच रागात उत्तर दिले. ए, तुला काहीही बोललो नाही मी. आम्ही आमचं आमचं बोलत होतो. एवढाच त्रास होतो तर कान बंद ठेव. तो माझ्यावर पुन्हा चवताळला. आजूबाजूला एक दोन वाहनं जात होती, पण कुणीच थांबायलाही तयार नव्हते. तू माझ्याकडे बघून बोललास, लक्ष आहे माझं पूर्ण, आणि मला नको तुझी काही मदत, निघ इथून, मी रागात म्हणाले. तसा त्याने माझा गाल आपल्या पंजात जोरात दाबला. मी त्याच्या हातावर बोकडत होते आणि शिव्या देत होते. तेवढ्यात दुसऱ्याने माझ्या डोक्यावर काठी मारली. पुन्हा आमच्या वाट्याला गेलीस तर बघ, जिवंत गाडून टाकेन. मला धमकी देत ते पटकन गाडीवर निघून गेले आणि मी आक्रोश करत त्यांच्याकडे बघत होते. फार घाबरले होते मी. अनुरागला फोन लावला, पण नेहमीप्रमाणे त्याने फोन उचलला नाही. दोनदा रिंग करूनसुद्धा. मग मंदारची आठवण आली. वाटलं तो नक्की मला मदत करेल. फोन लावला. लगेच तिसऱ्या रिंगला त्याने फोन उचलला. त्याला लोकेशन पाठवले आणि यायला सांगितले. या सगळ्या डोक्यातून रक्त येतं याकडे भानच नाही. रस्त्याने जाणारे लोक विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होते, पण कुणीच मदतीसाठी थांबायला तयार नाही. दोन बायका स्कूटीने जात होत्या, त्या थांबल्या. मला जवळच एका ठिकाणी व्यवस्थित जागा बघून बसायला लावले. आपल्या जवळची पाण्याची बॉटल मला प्यायला दिली. थोड्या वेळाने बरेच जण गोळा झालेले दिसले. माझी विचारपूस करत होते.
तेवढ्यात मंदार हजर झाला. माझ्या आजूबाजूच्या लोकांना बाजूला हटवत तो माझ्यापर्यंत आला आणि मला काही सुचलेच नाही. सरळ जाऊन मिठी मारली त्याला. आतापर्यंत दाबून ठेवलेला हुंदका कधी मोकळा झाला कळलंच नाही. मी रडत होते आणि तो मला सावरत होता. कुणीतरी तुमच्या बायकोला दवाखान्यात न्या म्हटलं आणि मी भानावर आले. अशी कशी मी मिठी मारली त्याला? किती अवघडल्यासारखे झाले मी. त्याच्याशी नजर मिळवण्याची हिंमत होत नव्हती. त्याने फार काही माइंड केलं नाही म्हणून बरं. मला दवाखान्यात नेले, माझ्यासाठी औषधे आणल्या. त्याचे पैसे घ्यायलाही तयार नाही तो. थकलेल्या माझ्या चेहऱ्यावरून मला चहा हवा हेही लगेच कळलं त्याला. त्याच्यामुळे गाडी तरी रिपेअरला टाकता आली, नाहीतर रात्रभर रामभरोसे रस्त्यावर ठेवावे लागणार होते. आईबाबांच्या घरी त्याला सोडून द्यायला लागले, पण आत या असं म्हणायची हिंमतच झाली नाही. माझ्या आईवडिलांनी उलट तपासणी घेतली असती, पण बाहेर माझा एक मित्र सोडून गेला हे त्यांना सांगितले मी. शिवा किती प्रश्न विचारत होती. माझ्या डोक्यावरची पट्टी बघून तिला फार लागलंय असं वाटत होतं. आपण मुलांची काळजी करतो तशी मुलांनाही आपली काळजी असणारच. आई तर किती बोलली मला, गाडी फास्ट चालवतेस, कशीही घाईत असतेस. माझा ॲक्सिडेंट झालेला नाही सांगितलं तरीही तिने बाळकडू पाजणे सुरू होते. आणि शिवा माझ्याकडे बघून गालातल्या गालात हसत होती. आगाऊ कुठली. मम्माला आजी ओरडते म्हणजे तिला ऐकून छान वाटत असणार. नेहमी माझा ओरडा खाते ना ती. आता तिला फिट्टमफाट झाल्यासारखे वाटत असेल. आई बाबा मला तिथेच थांबायचा आग्रह करत होते, पण मला उद्या ऑफिसला जावे लागणार म्हणून मी घरी येणे पसंत केले. आणि तसाही अनुराग कधी आईबाबांकडे मुक्काम करत नाही, म्हणजे त्याच्यासाठी तरी घरी जावेच लागणार होते. त्याला आमची काळजी नसली तरी आम्हाला तर आहे ना. दादाने कॅब करून दिली आणि आम्ही दोघी घरी आलो. अगदी थोड्याच वेळात अनुरागसुद्धा आला. शरयू, काय झाले ग? पडलीस का कुठे? अनुराग माझ्या डोक्यावरची पट्टी बघत विचारत होता. जेव्हा गरज होती तेव्हा फोन उचलला नाहीस आणि आताला कशाला विचारतोस? मी चिडतच म्हणाले. फोन? कधी केलास तू फोन मला? लगेच त्याने आपला मोबाईल घेऊन बघितला. पण एवढा वेळ लागतो त्याला माझा मिस कॉल दिसायला? सॉरी शरू, अगं सायलेंटवर होता फोन आणि बाकीच्यांचेही बरेच मिस कॉल येऊन आहेत, त्यामुळे लक्षातच आले नाही. काय झालं सांग ना मला. तू ठीक आहेस ना? हॉस्पिटलला गेली होतीस का? त्याचे एकामागे एक प्रश्न विचारणे सुरू होते. हो, मी ठीक आहे आणि दवाखान्यातसुद्धा जाऊन आले, असे म्हणत मी किचनकडे वळणारच होते. थांब शरयू, तुला फार लागलेलं दिसतंय, आराम कर. मी आहे ना, मी करतो आपल्या तिघांसाठी स्वयंपाक, नाहीतर बाहेरून काहीतरी मागवतो. तो मला किचनमध्ये जाण्यापासून अडवत म्हणाला. त्याच्या हातचं खायचं म्हणजे माझ्यासाठी पर्वणीच.
मला आवडत नाही फारसं बाहेरचं. होऊ दे त्यालाही जरा त्रास. रोज रोज मी बनवते ना ऑफिसमधून घरी आल्यावर स्वयंपाक. आज त्याचा टर्न. मला माहीत आहे. थांब, मी फ्रेश होऊन येतो आणि काहीतरी खायला बनवतो. तू आराम कर बरं. बस बघू इथे. त्याने मला सोफ्यावर बसवले. का गं, तू का हसतेस? शिवा आपला छोटासा हात तोंडावर ठेवून हसत होती. तुम्ही सारखेच भांडत असता ना, आणि तुला लागलं तर पप्पा बघ कशी काळजी करतो तुझी. एक दिवस काळजी करायची आणि बाकी दिवस असं घुम्यासारखं बसून राहायचं. रोज असंच राहायला काय हो जातं गं तुझ्या पप्पाला? मी म्हणाले. तू त्यांनाच का नाही विचारत? ती कमरेवर हात ठेवून म्हणाली. विचारून उत्तर मिळणार आहे का? त्यापेक्षा न विचारलेले बरे. मम्मा, जास्त दुखतं का गं? ती आपला छोटासा हात माझ्या डोक्यावर लावत विचारत होती. तेवढ्यात अनुराग फ्रेश होऊन बाहेर आला. पप्पा, मी मदत करते तुम्हाला. शिवा पटकन उडी मारून उतरली आणि त्याच्याकडे गेली. का गं, तुला अभ्यास नाही का? आणि तू काय मदत करणार आहेस माझी? तुला येतो का स्वयंपाक करायला? अनुराग तिच्याशी बोलत किचनमध्ये वस्तू शोधत होता. नाही, तुमच्याकडून शिकून घेणार आहे मी. तिच्या बोलण्यावरून अनुराग हसायला लागला. काही गरज नाही तुला स्वयंपाक वगैरे शिकायची. तू फक्त आपल्या अभ्यासात लक्ष दे. शिकून चांगली मोठी झालीस की हाताखाली नोकर चाकर असतील तुझ्या. माझ्या प्रिन्सेसला कधी किचनमध्ये यावं लागणार नाही. एवढं मोठं बनायचं आहे तुला, कळलं का? अनुराग चॉपिंग बोर्डवर हात चालवता चालवता शिवण्याशी बोलत होता आणि मी हॉलमध्ये निवांत बसून असले तरी सगळे लक्ष त्यांच्या बोलण्याकडेच होते. मग मोठी झाली की मी मला किचनमध्ये यावं लागणार नाही? तीही डोळे मोठे करत विचारत होती. नाही, आपण फक्त पैसे कमवायचे, मग पाहिजे तेवढे मेड ठेवता येतात. आता पण तर तुम्ही फार पैसे कमवता, मग आता का नाही ठेवत एवढे मेड? मम्मीला त्रास होत असेल ना ऑफिसमधून आल्यावर जेवण बनवायला. लहानशा डोक्यात किती ते प्रश्न. आम्ही कमवतो तो पैसा काहीच नाही ग. याच्या कितीतरी पटीने जास्त पैसा तुला कमवायचा आहे. फार फार मोठ्या पदावर जायचं आहेस तू. अनुराग हसत म्हणाला. कसं जातात मोठ्या पदावर? अभ्यास करून. त्यासाठी फार अभ्यास करावा लागतो. आजचा होमवर्क झाला का तुझा कंप्लीट? हो पप्पा, आजोबांनी करून घेतला माझा पूर्ण होमवर्क. आणि तुम्ही काळजी करू नका, मी खूप खूप अभ्यास करेन आणि भरपूर मेळ ठेवीन, म्हणजे मम्मीला जास्त त्रास होणार नाही. फार काळजी आहे माझ्या शिवाला माझी, गोडुली आहे अगदी.
दोघं बराच वेळ बोलत स्वयंपाक करत होते. मी मात्र डोळे मिटून घेतले आणि डोळे मिटल्यावर मंदारची ती उबदार मिठी आठवली मला आणि अंगावर एक गोड शहारा उमटून गेला. तेव्हा असं काही जाणवलं नव्हतं, आता का असं वाटतंय? किती सेफ वाटत होतं मला तेव्हा त्याच्या मिठीत. त्याचं प्रेमाने मला सावरणं फार सुखावून जात होतं मला. पुन्हा त्याची मिठी हवी हवीशी वाटत होती. एक वेगळीच हुरहुर मनाला लागून गेली होती. काय होतं हे? असं का वाटतंय मला? कदाचित मी त्याच्या प्रेमात नाही ना? नाही, कसं शक्य आहे हे? माझं लग्न झालंय, माझा परिवार आहे आणि त्याचाही. नको हे असे विचार माझ्या डोक्यात यायलाच नको. मी टी व्हीवर चॅनल बदलायला सुरुवात केली, त्यामुळे डोक्यातलेही विचार तरी दूर होतील. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये आले तर तिथेही सगळेजण काळजीने चौकशी करत होते. ऑफिसमधल्या एका मुलाला पाठवून गाडी आणायला लावली. कालची राहिलेली मीटिंगसुद्धा मी दुसऱ्याकडे दिली. जखम दुखत नसली तरी जरा विकनेस आला होता, पण सुट्टी घेऊन चालणार नव्हते म्हणून ऑफिसला आले. ऑफिसमध्ये तसं काही फार काम नसतं. माझ्या हाताखाली बऱ्याच मुली आहेत, त्यांच्याकडून करून घेते मी कामं. फक्त जबाबदारी तेवढी घ्यावी लागते. दुपारी लंच टाईम झाला. मी कॅन्टीनमध्ये जाणार होते तेवढ्यात मंदारचा फोन आला. आता कशासाठी फोन करतोय हा? मी लगेच फोन रिसीव्ह केला. पार्किंगमध्ये वाट बघतोय तुझी, लवकर ये, असे म्हणत त्याने फोन ठेवून दिला. त्याच्या येण्याने मला अतिशय आनंद झाला. मी मोबाईल घेऊन तशीच पार्किंगकडे निघाले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.